सगळ्या विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद ओसांडून वाहतोय, कारण त्यांच्या समोर सुंदर अशा शैक्षणिक साहित्याची रचना मांडण्यात आलेली आहे. त्यामध्ये अतिशय सुंदर असा शालेय दप्तर, स्कूल बॅग आणि तिलाच अटॅच स्टडी टेबल, त्याच्या सोबतीला स्टँडर्ड क्वालिटीची कंपास बॉक्स, नोटबुक, अशा पद्धतीने हा पूर्ण संच सर्वोत्तम शिक्षा उत्तम महाराष्ट्र, प्रधानमंत्री विजन निपुण महा निपुण भारत राष्ट्रीय शिक्षा नीती दोन हजार वीस या अंतर्गत महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री आणि मालेगावचे भूमिपुत्र सन्माननीय श्री नामदार दादासाहेब भुसे यांच्या संकल्पनेतनं पाचवी ते आठवीच्या, म्हणजे अगदी पहिली ते आठवीच्या सर्वच विद्यार्थ्यांना हे स्कूल बॅग, स्टडी टेबल आणि शैक्षणिक साहित्य मोफत वितरित करण्यात येत आहे.
मालेगाव तालुक्यातील सायने बुद्रुक येथील सरस्वती माध्यमिक विद्यालयातील तीनशे पंचवीस विद्यार्थ्यांना ओ एन जी सी व अवंत फाउंडेशनच्या माध्यमातून तसेच महाराष्ट्र राज्य शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांच्या संकल्पनेतून विद्यार्थ्यांना मोफत दप्तर, वही व कंपास पेटी वाटप. गुरुवर्य दादासाहेब बोवा शिक्षण संस्था मालेगाव कॅम्प संचलित सरस्वती माध्यमिक विद्यालयातील इयत्ता पाचवी ते आठवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना मोफत दप्तर, लेखन पॅड, वही व कंपास वाटप करण्यात आले. या प्रसंगी माजी नगरसेवक धर्मा अण्णा भामरे, माजी नगरसेवक नंदकुमार वाल्मिक सावंत, काळू सावंत, देविदास सावंत, रवींद्र बच्छाव, राजू बच्छाव, पालक शिक्षक संघाचे उपाध्यक्ष एकनाथ वाघ तसेच सामाजिक कार्यकर्ते व शिवसेनेचे कार्यकर्ते ज्ञानेश्वर बच्छाव, मनोज सावंत, भाऊसाहेब बच्छाव, आत्माराम सावंत, शेखर खंडीजोड, किरण पाटील, अशोक जाधव, गोकुळ भवर, प्रशांत बच्छाव आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी मान्यवरांचा स्वागत सत्कार करून तदनंतर विद्यार्थ्यांना सदर शालेय उपयोगी वस्तूंचे वाटप करण्यात आले. यावेळी विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री उदय अमृतकर सर व सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री एन के बोरसे सर यांनी केले, तर विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री उदय अमृतकर सर यांनी सर्वांचे आभार मानले. या कार्यक्रमासाठी सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी वृंद, विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
परंतु पूर्ण मालेगाव आणि पंचक्रोशीमध्ये.
एक हरवणारे पत्रकार, एक सच्चा पत्रकार म्हणून त्यांनी लावून लौकिक मिळवलाय असे नामदेवराव पवार सर, सुप्रसिद्ध पत्रकार, हे देखील या कार्यक्रमाला उपस्थित झाले. आणि खरं तर पाऊस पावसाने उघडीप दिली तरी सुद्धा आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी आपण सुद्धा हजर राहणं अगत्याचं आहे असं समजून आमच्या शाळेच्या विनंतीला मान देत सर्व सन्माननीय पालक देखील आलेले आहेत, त्यांचं देखील मी आपल्या विद्यालयाच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतोय. किरण भाऊ पवार आणि व्यासपीठावरील सर्वच मान्यवरांचं मी पुन्हा एकदा विद्यालयाच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो. महिला आहे म्हणून सगळं जग आहे आणि म्हणून आपण महिला सबलीकरणाच्या जरी गप्पा करत असतो पण खरोखर चित्र किती सुंदर आहे. जेवढे पन्नास टक्के पालक आहेत तेवढ्या महिला सुद्धा उपस्थित आहेत, कारण आपल्या मुलींचं आपल्या मुलांचं शिक्षण मागे राहू नये आणि त्यांना सुद्धा या शिक्षणाच्या प्रवाहात गतिशील करण्यासाठी आपलं कामधंदा सोडून अनेक आया इथे उपस्थित झाल्या आहेत, अनेक भगिनी इथे उपस्थित झाल्या आहेत, त्यांचं देखील मी आपल्या विद्यालयाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आणि त्या कार्यक्रमात होऊया. हो ना, तत्पूर्वी खरे सर या कार्यक्रमासाठी नव्हे तर वर्षभर जे शाळेचे वेगवेगळे कार्यक्रम चालतात त्यांना ज्यांचं मौलिक सहकार्य असतं त्यामध्ये सन्माननीय श्री धर्मांना भांबरे यांचा सत्कार विद्यालयाच्या वतीने केला जातोय. मी मुख्याध्यापक अमृतकर सरांना विनंती करतो की त्यांनी तो सत्कार करावा. सिद्धी एकनाथ वाघ हिचा वाढदिवस आपण परिपाठाला वाढदिवस साजरे करत असतो आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने दरवर्षी आणि नगरसेवक सन्माननीय नंदकुमार वाल्मिकराव सावंत यांचा सत्कार श्री डोके सर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. मार्गदर्शक सन्माननीय कळवाना सावंत यांचा सत्कार आयरे सरांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. सैन्याचे अतिशय आपल्या विद्यालयाचे माजी विद्यार्थी आणि डाऊन टू अर्थ, अगदीच विनम्र, विनयशील आणि प्रचंड असा मोठा जनसंपर्क ज्यांचा आहे असे सन्माननीय ज्ञानेश्वर बच्छाव यांचा सत्कार आमचे मित्र श्री प्रशांत पाटील सर यांनी करावा अशी त्यांना विनंती करतो. सन्माननीय श्री एकनाथराव वाघ यांचा देखील सन्माननीय त्यानंतर दत्तात्रयजी बच्छाव आपल्या विद्यालयाचे माजी विद्यार्थी आणि पालक सन्माननीय दत्तात्रयजी बच्छाव यांचा सत्कार खलाण्याचे सरपंच गोकुळजी करतो.
त्यांनी सत्कार घेण्यासाठी पुढे त्यामुळे युवा उद्योजक सन्माननीय ज्ञानेश्वरजी बादशाह यांना यांच्या शुभहस्ते त्यांनी प्रथम विद्यार्थ्याला दप्तर द्यावं. जवळपास आठशे ते हजार रुपये किमतीचे एक दप्तर यांना एक एक बोलून आहे. गायत्री दादा पवार यांचा सत्कार करतात, त्यांनी सत्कार स्वीकाराची विनंती. कार्यक्रमांसाठी, सामाजिक कार्यक्रमांसाठी त्यांचा जय मनोहर पाटील, मानसी संजय सावंत, शीतल महाले आलाय का तो बोल
आणि सर डॉक्टर इकडे बघा, इकडे.
ज्ञानेश्वर भाऊ महानगर प्रमुख आणि यशस्वी उद्योजक. Happy birthday, happy birthday to happy.
मी सरस्वती माध्यमिक विद्यालय यांची विद्यार्थिनी. माझे नाव Sharvi Sandeep O N G C व अवंत फाउंडेशन यांच्या माध्यमातून आमच्या शाळेत आमच्या शाळेत दादा भुसे यांनी रायटिंग पॅड व स्कूल बॅग यांचे वाटप करण्यात आलेले आहे. तर रायटिंग पॅडचा उपयोग आम्हाला लिहिण्यात करू करण्यात येईल आणि मी ते दादा भुसे, माननीय दादा भुसे यांचे खूप खूप आभार मानते.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव जयेश दादाजी भोवर. माझ्या शाळेचे नाव सरस्वती माध्यमिक विद्यालय. अवंत फाउंडेशन यांच्या माध्यमातून व तसेच शालेय शिक्षण मंत्री दादाजी दगडू भुसे यांच्याकडून आम्हाला स्कूल बॅग वाट वाटप करण्यात आले. स्कूल बॅग अतिशय सुंदर आहे व त्याच्यासोबत रायटिंग बुक भेटलं आहे, जे की आम्हाला लिहिण्यात कामाचे आहे.